jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सुपा पोलिसांनी नगर तालुक्यातील पिंपळगाव कवडा शिवारात मोठी कारवाई करत 11,20,000 रुपये किमतीचा तब्बल 112 किलो गांजा जप्त केलाय. या कारवाईत एक संशयित आरोपीला अटक करण्यात आलं असून पुढील तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विक्रेत्याविरोधात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेच्या पार्श्वभूमीवर सुपा पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी श्रीमती ज्योती गडकरी यांनी पथकासह ही कारवाई केली आहे. कोपरगाव शहरात बालाजी अंगणाजवळ उभ्या असलेल्या मालवाहू ट्रकमधून तब्बल 65 बॉक्समधील 3000 पेक्षा अधिक सीलबंद देशी दारू बाटल्याची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीत सुमारे 2,04,000 रुपयांचा ऐवज लंपास झालाय. या घटनेमुळे कोपरगाव शहरात खळबळ उडाली असून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेवगाव तालुक्यातील थाटे वडगाव येथे वंजारी समाजास अनुसूचित जाती प्रवर्गाचे आरक्षण मंजूर करणे, हैदराबाद कर्नाटक तसेच बीड गॅजेट लागू करणे आणि वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करणे या मागणीसाठी परमेश्वर केदार, डॉक्टर अभिजित गीते आणि युवराज जवरे या 3 युवकांनी 1 ऑक्टोबर पासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. 11व्या दिवशी अहिल्यानगरचे निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण जलपान देऊन स्थगित करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील तांबरे शिवारात एका शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी मंगळवारी सकाळी छापा टाकला. या कारवाईत तिघांना अटक केलाय. अनिल ओहळ, राहुल बर्डे व महेश ओहळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून जुगार साहित्य व रोख मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिरातील दानपेट्या फोडणाऱ्या सराईत टोळीला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या आरोपीकडून 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून मंदिर चोरीचे 15 गुन्हे उघडकीस आल्यात. राहुल किशोर भालेराव, रामेश्वर ज्ञानदेव गणेश्वर, एकनाथ नारायण गवळी, शत्रुघ्न मुरलीधर गवळी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
बोधेगाव येथील श्री साध्वी बन्नम्मा यात्रेनिमित्त आयोजित कुस्त्याच्या जंगी हंगाम्यात अंतिम लढतीत पुण्याचा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू शिवराज चव्हाण याने वाशिमचा विजय शिंदे याला आसमान दाखवलंय. चव्हाणला 1,11,111 रुपयाचं बक्षीस देण्यात आलंय. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नेवासा तालुक्यात छापा टाकत 11 गोवंशीय जनावरांची सुटका केली असून 200 किलो गोमांस जप्त केलाय. या प्रकरणी इरफान फारुख कुरेशी, शकील बाबासाहेब कुरेशी, मुजाहिर अमीर शेख, मोसीम शब्बीर शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. क्रिकेटच्या वादातून भावाला मारहाण होत असल्याचं समजताच मदतीस गेलेल्या तरुणावर शनी चौकात आरोपीने चापरने वार केले. मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. गोपाळ जगधने असे जखमींचं नाव आहे. यांच्या फिर्यादीवरून राजू भाऊसाहेब जगधने, गौरव नितीन जगधने, अनुग्रह राजू जगधने व शुभम खरात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.